तुझा संबळ वाजला अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
बाकीचे खाली बसा, बसा खाली. हे मांडीला मंडप दारी, आई केला थाट माट.
नाव सांगायचं तेव्हा कोणाला आपण? अरे, एक एक सांग, एक एक. बाकी नाव सांगायचं, नाव आपण कोणाला, आपल्या नावाची गर्जना करायची.
बाकीच्यांनी खाली बसा ना, लगेच बसून घ्यायचं वारा आल्यानंतर.
थांब जरा. शालाई माता आहे. शालाई माता, शालाईशा आली राशन, बरोबर का? बोला ईशा, तू आली देवी, देवी. अरे,
आम्ही बहिणी आहेत.
थांबा. देवीचं रूप एक, अवतार अनेक. तिथून तू शालाई माता इथपत आली देवी.
बहिणी आहेत आम्ही.
बरोबर. आणि मंदिरामध्ये देवी बसलेले आहे त्या स्वरूपामध्ये जरी मरी, बरोबर आहे? या गावची जरी मरी वाघोबा वेताळ शेळाई देवी. देवी, हा तुझा घट मांडलाय देवी, सोन्याने भरलेला घट आहे देवी. हा तुला आनंदाने आहे का देवी? आनंदाचं कार्य आहे का? मांडले, मान तुझा पुरवला देवी, आनंदाचा आहे देवी. एक प्रश्न आहे, ऐका. एक मिनिट, ऐका. ह्या गाववाल्यांनी हा जो जागर गोंधळ मांडलेला आहे देवी, बऱ्याच वर्षापासून हा कार्य राहिला होता. हा जागर गोंधळ ह्या वर्षीच मांडायचा आहे, पुढल्या वर्षी मांडला जाणार नाही देवी. चालेल का तुम्हाला?
चालेल, चालेल.
चालेल. या वर्षी सगळ्या गण, म्हणजे तुझे जे गण आहेत देवी, ह्या गणांना बळी दिली जाईल उद्या सकाळी. याच्या व्यतिरिक्त कुठल्याही वर्षी बळी दिली जाणार नाही देवी. तुला नवीन इथं स्थापना केली, स्थापना केली, सगळ्या गावाचं मत म्हणून तुला ती बळी बऱ्याच वर्षापासून देण्याचं ठेवलं होतं, तर ती बळी देवी तुला उद्या सकाळी मिळणार आहे, याच्या व्यतिरिक्त कधी मिळणार नाही. हे मान्य आहे का?
मान्यच आहे, पण एक तुमचा सोडायचं आहे.
बोला.
बळी देणार आहे तुम्ही ना, त्याच्यात एक सोडायचं आहे.
बोला ना,
काय सोड, तो सोडणार आहे आम्ही. जे सोडायचं आहे ना ते सोडणार आहे आम्ही.
पण आम्हाला इथं सांगता सोडायचं आहे,
हा,
काय कोणाला सोडायचं आहे सांगा, कोणाला सोडायचं
एक सोडायचं आम्हाला सांगता येते.
सांगा कोणाला सोडायचं आहे.
सांगा.
जरा शांत राहा 2 मिनिटं. हा,
2 मिनिटं सांगा, कोणाला सोडायचं आहे? 4 पाय 2 पाय, बोलता का मुका? बोला, बोलता.
बोलताय बोलता दोन पाच
कोणाला द्यायचं ते सोडायचं कुठं?
कोणाला द्याय, कुठं सोडा, कोणाला सोडायचं आहे बोलायचं बिंदास बोला.
ये गपना रे सुन्या, गपरा ना
कोणाला सोडायचं आहे? उत्तर बरोबर आला तर लगेच पाठ ठोकते.
गपना तो
कोणाला द्यायचं, सोडायचं कुठं? हे परत होणार नाही, एकदाच होणार आहे.
उत्तर आला
बालो बाला
बालो बाला
बरोबर. बोल आई गावदेवी माते की जय. लक्षात, उद्याचे आपल्याला सोडायचंय ना, हा लक्षात ठेवायचं.
बालो बाला
लिहून ठेवा. चला आरती करायला.
चला सुवासिनी पटकन या.
आमचा एक शिक्का घेऊ द्या आम्हाला, आम्ही अंग सोडतो.
हा एक मिनिट, हा देतोय.
एक शिक्का घेतो.
एक बोरीची काठी काढ.
माता ये लवकर, ये ग लवकर, का ग उशीर तू केला? माता ये लवकर, ये लवकर, का उशीर तू केला?
माता ये लवकर, ये लवकर, का उशीर तू केला? माता ये लवकर, ये लवकर, का उशीर तू केला?
हे चलाई माता ये लवकर, ये ग लवकर, का उशीर तू केला? चलाई माता ये लवकर, ये ग लवकर, का ग उशीर तू केला?
माता ये लवकर, ये लवकर, का उशीर तू केला? माता ये लवकर, ये लवकर, का उशीर तू केला?
पुन्हा भक्तन बोलविला देवी दासन बोलविला, हे भक्तन बोलविला ग देवी दासन बोलविला,
देवी दासन बोलविला.
चलाई माता ये लवकर, ये ग लवकर, का उशीर तू केला? चलाई माता ये लवकर, ये लवकर, का उशीर तू केला?
ताट लावून द्या.
तुझा आनंद मानिला रे बा, शेलाई माता ये लवकरी ये ग लवकरी, का उशीर तू केला?
माता ये लवकर ये ग लवकर, का उशीर तू केला? माता ये लवकर ये ग लवकर, का उशीर तू केला?
शेलाई माता ये लवकरी ये ग लवकरी, का उशीर तू केला? शेलाई माता ये लवकरी ये ग लवकरी, का उशीर तू केला?
लवकर ये ग लवकर, का उशीर तू केला? माता ये लवकर ये ग लवकर, का उशीर तू केला?
तुला भक्तानं बोलविलं ग देवी दासन बोलविलं, भक्तानं बोलविलं ग देवी दासन बोलविलं. शेलाई माता ये लवकर ये ग.
डोळं खुलं ठेव, खुलं कर डोळं एकदम.
कोण आहात तुम्ही?
एकदम डोळं खुलं ठेवायचं. घट समोर येत, वरता नाही घट, सीधा बघायचा पुढे एकदम. नाव सांगायचं आपलं, कोणाला आपण ते नाव सांगायचं तोंडातून. बोल कोण आले, नाव सांगायचं.
कोण आलं? नाव सांगायचं,
नाव सांगलं तर मान भेटल. तोंडातून नाव सांगायचं कोण आले ते.
नाव सांगा,
नाव आहे का? नाव येतं का तोंडातून?
नाव सांगा, नाव आहे का?
काही येतंय? नाव सांग कोण आहे ते.
बोल, नाव सांग. हा,
हा,
कोण? कुलस्वामिनी कोणती?
कुळामध्ये कुलस्वामिनी 3 ते 4 पद्धतीची कुलस्वामिनी बसली जाते. एक तुळजापूरची भवानी आहे,
शांतीबाई. कुठली आहे?
चौरंगी भवानी एक आहे, पलकी भवानी एक आहे. कुठली आली तू? नाव आहे ना तुला? कुलस्वामिनी बोलते.
नाव
कुलस्वामिनीला नाव काय? प्रत्येकाची कुलस्वामिनी एक एक आहे, मुख्य देवता आहे कोणाची तरी एक एक.
काय नाव आहे?
कुलस्वामिनी बोलते ना, तर तिचं नाव सांग मला, कोण आहे ती कुलस्वामिनी? तुळजापूर भवानी माते की, तुळजापूर भवानी.
कोणती पाहुणे? ठोक.
हा आंबा कलुगळाचं पाणी ग आंबा, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल.
पाणी कशाने लाले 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 लाले, पाणी कशाने लाले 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 लाले.
आंबा कलुगळाचं पाणी ग आंबा, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल.
पाणी कशाने लाले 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 लाले, पाणी कशाने लाले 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 लाले.
कधी पाय खांदीला खांदीला, पुण्याबाई गौंड्यानं बांधिला ग बांधिला, खांदीला, पुण्याबाई गौंड्यानं बांधिला ग बांधिला.
कोण आहे बाय गं?
हा.
एवढा अंग कशाला टाकते देवी? काय कुळामध्ये प्रॉब्लेम आहे का? कुळामध्ये काय आहे का?
बोलता येतंय ना?
हा,
बोलता येतंय का?
तुळजापुराला गेली तू? गेलती का तुळजापुरामध्ये? नेली होती का तुला? काय नेली नाही?
बा.
जायचंय का?
कोणत्या गावची? हा, कोलठा. खेळायचं आहे का सोडायचं आहे?
जाणार, थांब ना जरा.
थांबा ना जरा.
ह्या बालकाच्या अंगामध्ये देवी जो संचार पकडलाय तुम्ही, हे असंच पकडून राहणार का जाणार?
हो, असू द्या. पाणी आण, पाणी.
ए विकेश, तांब्या
जायचं का राहायचं? हा,
अंगात खेळायचं का सोडून द्यायचं?
तिथं बघ, तिथं आतमध्ये
जायचं निघून.
निघून जायचं का?
आतमध्ये बघ ना, एक तांब्या आण तिथला.
बोला,
खेळायचं आहे.
खेळायचंय म्हणजे तसंच राहायचंय कुळस्वामी. तू त्या कुळामध्ये खेळणार, त्या कुळामध्ये खेळणार. जिथे कुठेशी कार्यक्रम असेल, दुसऱ्या कुळाचा कार्यक्रम असो किंवा इतर काही कार्यक्रम असो, त्या ठिकाणी जायचं नाही देवी. फक्त कुळाची कुळस्वामी तू तिथेशी जायचंय.
ठीक आहे,
जमेल का?
वचन द्या. ठीक आहे.
जर कुळामध्ये कुळदैवत जर आहे तर मग ती कुळस्वामीनी कुळाची येतात, मग तिला नेत कशाला नाही? तुम्ही डायरेक्ट जेजूरला उडान कशा काय मारता?
सावकाश एकदम, खाली एकदम.